डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं एका मुलाचा मृत्यू होण्याची एक अ, मोठी वाईट घटना घडली आहे. या संदर्भात काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, नागरिक आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांच्याशी आपण नेमकी ही घटना काय आहे हे जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, कशी घटना घडली ही?
अ, मी मुलाचा मामा आहे. आमचा भाचा कनेरी मठात राहतो, तिथे शाळेत शिकत होता आणि शाळेत तो पडला होता शुक्रवारी तेवीस तारखेला आणि हात किरकोळ फ्रॅक्चर झालं होतं. यासाठी आम्ही आमच्या एक संजीवनी हॉस्पिटलला तिथं दाखवायला आलं, तर तिथून ते अ, बाबर हॉस्पिटल जे आहे तिथे दाखवायला जावं गेला जावं म्हणून सांगितले. बाबर हॉस्पिटलमध्ये सांगितले की तुम्ही रविवारी सकाळी सात वाजता अ, अगदी जेवण वगैरे करून या, सहा तासानंतर आम्ही त्यांना ऑपरेटला घेणार आहे आणि प्रेस करून प्लास्टर करणार आहे. हे सांगितल्यानंतर आमची भाची आणि अ, मुलाचे वडील आमचे भाऊजी गेले तिथं आणि त्यांनी तिथं ॲडमिट केल्यानंतर एक वाजता त्यांनी ओ टीमध्ये घेतलं त्याला आणि भूल दिलं. भूल दिल्यानंतर पाच मिनिटातच असा काही गोंधळ उडला की आमच्या बहिणीला आणि भाऊजींना न सांगताच त्यांनी एका तिथल्या साई स्पर्श हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांना बोलवून घेतले आणि न विचारता परस्परच त्यांनी डायरेक्ट ह्या हॉस्पिटलला ॲडमिट केलं आणि कोम्यात गेले असं सांगितले. त्यामुळे आम्हाला काही धांदळ एकदम समजलं नाही. ज्यावेळी आम्ही सगळी आमचे नातेवाईक आम्ही त्यांनी इथं आल्यानंतर कळालं की ते पेशंट पूर्ण कोम्यात गेलेला आहे. म्हणजे हात प्लास्टर करायला गेलेला मुलगा कोम्यात जातो या परिस्थितीत त्या बाबर डॉक्टरांनी बऱ्याच काही चुका केलेल्या आहेत, हे नंतर पण निष्पन्न झालं आहे. आम्ही त्या संदर्भातनं पोलीस कंप्लेंट शाहूपुरीमध्ये दिलेलं आहे सिंदकर साहेबांच्याकडे. सिंदकर साहेब स्वतः जाऊन तिथं जातीनं त्यांचं कागदपत्र वगैरे सगळे घेतलेले आहेत. त्या कागदपत्रामध्ये पण बऱ्याच चुका दिसतात, पण ते शेवटी कायदेशीर प्रोसेस आहे. आमची इच्छा एवढीच आहे की त्या बाबर डॉक्टरच्या हलगर्जीमुळं किंवा त्या भूलतज्ञांच्या हलगर्जीमुळे जे मुलाचं हाताला फ्रॅक्चर झालेला मुलगा आज एंड स्टेज संपलाय, मेंदू डॅमेज झाला आहे असं रिपोर्ट आमच्याकडे दोन तीन दिवसानंतर येतोय. आणि आम्हाला डॉक्टरांनी पण सांगितलं की आता सगळं व्हेंटिलेटरवर आहे, हे व्हेंटिलेटर काढलं की तो जगण्याचे चान्सेस नाही आहेत. पण आमचं शेवटी पालक म्हणून कर्तव्य म्हणून अजून आम्ही ते व्हेंटिलेटरवर ठेवलेलं आहे. आमची इच्छा एवढीच आहे की आता पोलीस कंप्लेंट केलेली आहे, पण कायदेशीर काही घटना चुकीच्या होऊ शकतात, त्यांना शिक्षा होऊ शकत नाही असं पण होऊ शकतंय. परत आमच्यासारखा आमचा जो भाचा आहे निरंजन खोत, असा परत मुलगा आणि असं परत ते पेशंट त्या बाबा डॉक्टरने केलं नसलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि तो न्याय व्हायला पाहिजे, त्याला अटक व्हायला पाहिजे, सदोष गुन्हा, सदोष म्हणजे मनुष्य वधाचा गुन्हा त्याच्यावर दाखल व्हायला पाहिजे, जो कोण त्यात दोषी असेल त्याच्या ह्याच्यातनं. आणि आज आमच्या तो सात वर्षाचा बच्चू आहे आमचा, आमच्या बहिणीच्या हालत आणि हे आम्हाला बघविना झालं आहे. आज कंडिशन आम्हाला असं झालं की आम्ही सगळी इथं नातेवाईक जमा झालो आहे, का तर काय होणार आहे कधी होणार आहे माहीत नाही, पण त्या एका चुकीमुळे त्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे हे सगळं घडलं आहे. त्याच्यावरती योग्य कडक कारवाई व्हायलाच पाहिजे. सगळी नुकसान भरपाई असू दे काय, त्यानं सगळी जबाबदारी घेतला पाहिजे, तो घेत नाही आहे. तो डॉक्टर वेगवेगळ्या दबाव आणून वेगवेगळ्या पद्धतीने बोलतोय. आमची काही लोक त्याच्याकडे विचारलं गेल्यावर त्यांना देखील त्यांना उत्तर दिलं नाही.
अहो डॉक्टर, तुम्ही काय बोलणार आहे का नाही? फोनवर बोला, आम्ही थांबलोय अर्धा तास, तुम्ही बोला तरी, काय बोला, उत्तर द्या.
काय बोला सगळं, व्हिडिओ काढू नका, माझं काही म्हणणं नाही.
तुम्ही उत्तर द्या. व्हिडिओ
व्हिडिओचा प्रॉब्लेम काय सांगा मला.
व्हिडिओ आम्ही वाईट काय करून काढायला लागले काय?
नाही, बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्ही फक्त आमची जी शंका आहे त्या आमची तुम्ही उत्तर द्या. दोन गोष्टी आहेत आम्हाला. एक तर आता जे पोरगं तिकडं हे ऍडमिट झालं हाताच्या ऑपरेशनसाठी म्हणून ते आलते, आता ते मेंदूचे एवढे कॉम्प्लिकेशन झाले, त्याची जबाबदारी कोण घेणार?
बरोबर आहे.
तुम्ही घेणार का नाही घेणार?
नाही नाही, जबाबदारी त्यात त्यात आमची चूक नाहीये.
नाही घेणार. दुसरं तुमची चूक नाही असं आम्ही का म्हणतोय?
हो हो हो, तर ते काढायला काढा.
चूक तुमची चूक आहे का म्हणतोय आम्ही?
काढा व्हिडिओ.
काढा.
काढ तू. काढा तुम्ही, काढा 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 व्हिडिओ.
काढा.
काढ तू.
काढा तुम्ही, तर आम्ही वाईट काय बोलणार नाही आहे,
भूल कोणी दिली?
तुमची जबाबदारी आहे. म्हणजे ऐका सांगतो, म्हणजे तुम्ही डॉ
कोणच नाही, कारण तुम्ही पोहोचला नाही म्हणजे तुम्ही नाही, ते डॉक्टर काय म्हणणार आमच्याकडे आता आले त्यामुळे ते नाही, कोण जबाबदार नाही.
डॉक्टर डॉक्टर विजय डॉक्टर नाही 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 ते जबाबदारी घेत आहेत, ते जबाबदारी घेत आहेत, म्हणून पेशंटची काळजी व्यवस्थित ट्रीटमेंट चालू आहे तिथं.
तुमचा स्टाफ मग अशी मॅडम होत्या इथं, डॉक्टर
हं.
त्या म्हणल्या डॉक्टर येत नाहीत, आम्ही आम्ही डॉक्टरांचा दवाखाना चालतोय, आम्ही ट्रीटमेंट देतोय.
येत नाही. मी म्हटलं चोवीस तास डॉक्टर येत नाही, आम्ही चालवतोय म्हणजे तुम्ही कोण डॉक्टर आहे का काय म्हणलं,
बर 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 बर.
त्यांना कुठली डिग्री आहे सांगा बघूया.
आम्ही करतोय म्हणजे डॉक्टर सांगतो तसं उपचार. आता हे कोण कंपाऊंडर उपचार करणार?
हं, हं. मला तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्ही ह्या गोष्टी जबाबदारी घेतली पाहिजे, पेशंटची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे.
नाही, मी जबाबदारी घेत नाही, मी जबाबदारी घेत नाही, नाही जबाबदारी घेत नाहीये.
तुमच्यावर याबद्दल आपण फौजदारी गुन्हा दाखल करण्याची आमची इच्छा आहे.
ॲब्सोल्युटली तुम्हाला काय योग्य वाटते ते करू शकता, योग्य वाटते त्या गोष्टी करा, काही प्रॉब्लेम नाही.
ज्यावेळी इथं त्यांना पेशंट शिफ्ट केला आमच्या बहिणीला आणि भाऊजीला न विचारता, त्यावेळी देखील त्यांना न सांगता इथल्या डॉक्टरांना देखील त्यांना कुठलाही रिपोर्ट दिला नाही. ज्यावेळी मी रक्ताचा रिपोर्ट मागणी केली, पाच साडेपाच तास त्यांना टाळाटाळ केला आणि पाच साडेपाच तासानंतर हातानं रक्ताचा रिपोर्ट लिहून त्यांनी दिला आहे. आज साधा आपण ब्लड बी पी शुगर किंवा चेक करायला गेलं तर प्रिंटेड येतोय, त्यांना प्रिंटेड कुठलीही गोष्ट दिलेली नाही, त्याच्याकडे कुठलं डॉक्युमेंट नाही, ओ टीमध्ये नेलेल्या काही गोष्टी नाही. भूल तज्ज्ञानं पण बरंच काही हे केलेलं आहे. आम्ही ज्यावेळी पोलिसांना घेऊन त्याच्या दवाखान्यात डॉक्युमेंट आणायला गेलो त्यावेळी भूल तज्ज्ञानं नंतर डॉक्युमेंट आणून दिला. म्हणजे ऑपरेशन रविवारी होतं आणि डॉक्युमेंट पोलिसांनी आम्ही तिसऱ्या दिवशी गेल्यावर तो भूलतज्ञ घेऊन येतो आणि म्हणतो विसरून राहिलो होतो, चुकून राहिलो होतं. अशा सगळ्या घटना आणि हलगर्जीपणामुळं आज आमचं बाळ सात वर्षाचं, मला माहिती आहे मी आता बोलू शकत नाही, पण ते संपल्यात जमा हे क्लिअर आहे, ऑक्सिजन काढलेलं आहे, सगळं क्लिअर आहे. ज्यावेळी ऑक्सिजन काढीन त्यावेळी होणार आहे, तरी पण डॉक्टर सांगतायत म्हणून आम्ही आता ट्रीटमेंट करायला आहे. आम्हाला ट्रीटमेंट होऊन पोरगं बरं होणं गरजेचं आहे, पण परत असा त्या बाबर डॉक्टरनं निरंजन खोतसारखा कुठलाही मुलगा निर्माण करू नये, कारण त्या डॉक्टरची चौकशी व्हायला पाहिजे. त्याचं किरकोळ माहिती माहिती आम्हाला उडती कानावरती आल्या की त्याच्याकडे ना तो ऑनलाईन पेमेंट घेतोय ना कुठलं रिसीट देतोय, काही कागदोपत्री करत नाही. त्यामुळे त्या दवाखान्याची पण चौकशी व्हायला पाहिजे, त्या डॉक्टराची पण चौकशी व्हायला पाहिजे, क्लिअर व्हायला पाहिजे आणि आमच्या बहिणीला, भाऊजीला आणि त्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, माझी एवढी विनंती आहे. पोलिसांच्याकडे आम्ही रीतसर तक्रार दिलेली आहे, कायदेशीर काय होईल का नाही मला माहीत नाही, पण त्या डॉक्टरांनी जबाबदारी नाही घेता आज तो बंद करून पण गेला आहे. आम्ही त्या दवाखान्याकडे पण म्हणजे मस्तीनं वागणं त्याचं आहे. ज्या ज्यावेळी आमची लोकं विचारले गेली त्यावेळी मस्तीनं बोलणं आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं बोलणं आहे, कुठलीही जबाबदारी स्वीकारला तयार नाही तो डॉक्टर. बाबर डॉक्टर आहे, कावळ्या नाकावरती हॉस्पिटल आहे आणि बऱ्याच ठिकाणी लोकं बोलतात, पुढं कोण येत नाही धजून, पण आम्हाला बरेच लोकं म्हटली की त्याच्याकडे कशाला नेला आहे, त्याच्या केसेस अशा बऱ्याच आहेत. मग आता आम्हाला काय माहीत त्यांना काय बोर्ड लावला आहे माझ्याकडे चुकीचं होतंय म्हणून, मुलग्याला हाताचं प्लॅस्टर करायचा म्हणून आम्ही नेलं आहे, मेंदूला डॅमेज करायला त्याच्याकडे नेलं नव्हतं आम्ही. प्लास्टर करायला गेलेला मुलगा त्यांच्या चुकीच्या भूल त्या भुलीच्या ह्याच्यामुळे किंवा त्यांच्या कुठल्याच चुकीच्या ट्रीटमेंटमुळं आज त्याचा मेंदू डॅमेज झालेला आहे आणि ते पूर्ण आता संपल्यातच जमा आहे. पण आम्ही आता काय बोलू शकत नाही, शेवटी ट्रीटमेंट करून आम्ही त्या ह्याच्यात हां मेंदू डॅमेज पूर्ण झाला असं सांगितलं, तरी पण ते शेवटचं टेस्ट करायला तो आज पळ पळ काढायचं भूमिका घेऊन गायब आहे तो. तो तिथं थांबत नाही किंवा इथं आला पण नाही. इथं डॉक्टरांनी बोलवलं तरी त्यांना सहकार्य केला नाही. साडेपाच तासानंतर येऊन हातानं रिपोर्ट लिहून दिला त्यांना रक्ताचं. हे योग्य आहे का डॉक्टरच्या दृष्टिकोनातनं? त्याची जबाबदारी आहे.
कुठं फोनवर बोललं केलं, हे असं पूर्ण जबाबदारी नाकारणारा तो डॉक्टर आहे. त्याच्याकडनं बऱ्याच चुका झालेल्या आहेत. आमच्या मुलाच्या बाबतीत घडलं आहे, आयुष्यात कुठल्या दुसऱ्या मुलाच्या बाबतीत घडू नये यासाठी त्या दवाखान्याची पण पूर्ण चौकशी झाली पाहिजे ए टू झेड गोष्टीतनं. एवढी माझी विनंती आहे, एवढंच सांगतो तुमच्या पत्रकारांच्या सगळ्या ह्याच्यातनं.
आणि डेथ झाल्यानंतर
आणि जर आमचा मुलगा ह्यातनं काय झालं मयत, त्याला त्यानं जबाबदारी तोच आम्ही आहे, आम्ही गृहीतच धरलं आहे. आणि हे निष्पन्न पण होत आहे. पोलिसांनी पण बरेच डॉक्युमेंट सगळं बघितल्यात, त्यातनं सरळ सरळ उघड होत आहे. पण ते काय असेल तर रीतसर त्यांनी डॉक्युमेंट देतील, त्याला ते भोगावं लागणार आणि त्यांना ती जबाबदारी पार घ्यायलाच पाहिजे.
त्याशिवाय ताब्यात घेणार नाही.
हां, त्या तोपर्यंत आम्ही जर तसं काही घडलं तर आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही, आम्ही आज जाहीर करतोय.
नमस्ते, मी मुलाचा आजोबा. मला रात दुपारी एक वाजता फोन आला की असं असं ॲडमिट केलेलं आहे आणि उपचार चालू आहे. आणि पंधरा मिनिटाचं असं निरोप आला की हार्टचं प्रॉब्लेम बंद, हार्ट बंद पडला, कोम्यात पेशंट गेले. तर त्यांनी तात्काळ दुसरीकडे त्यांनी शिफ्ट केल्याचं निरोप फोन आला मला. मी आलो. येता येता फक्त मला तिथं फोन आला की येता येता ते ब्लडचा रिपोर्ट घेऊन ये. ब्लडचं तिथं पाचला तिथे गेलो पाच वाजता, कारण मला दोन लांबून यायचं होतं. आलो, येऊन बघतो तर रिपोर्ट अजून आलेला नाही. सकाळ संध्याकाळी रिपोर्ट केला, संध्याकाळी पाच वाजता अजून नाही म्हटले. मला हवं आहे म्हटलं, माय तर मा मागणी करतायत म्हटलं. मग मागणी तसं म्हटल्यानंतर एक कुठं ते फोन केले त्यांच्या मोबाईलवर मला साधं प्रिंटेड नाही, हँड रायटिंगनं मला ब्लड रिपोर्ट मिळालेला. आणि इथं येऊन बघतो पेशंट पूर्ण म्हणजे ह्याच्यात होतं, कोम्यात होतं. एवढं मी सांगा फक्त ह्याच्यापासून आता बाळाच्या आईची कंडिशन आमची समजा सांगू शकत नाही. आणि त्याला न्याय मिळाला पाहिजे, फक्त असं काय होऊ नये परत.
निरंजनला माझं फॅमिली डॉक्टर स्वामी म्हणून आहे राजारामपुरी शाहूपुरीमध्ये, त्यांच्याकडे मी सल्ला घेऊनच तिथं त्यांच्या सल्ला घेऊन रात्री भेटायला गेलो. ज्या दिवशी शनिवारी सातचं सुमार मी संजीव र ह्याच्या स्वामी डॉक्टरना भेटल्यावर त्यांनी आप त्यांनी हॉस्पिटलमध्ये आहे आत्ता, असलं तर त्यांनी पाठवा म्हटले, मी बघून घेतो काय त्यांना रॉड घालायला लागतंय का नाही. हे गोष्टीसाठी मी चौकशी करत फिरत होतो की मुलग्याचं डिसिजन काय घ्यावं, की रॉड घालावं की रॉड न घालता करावं. ज्यावेळी त्यांनी अवेलेबल आहे म्हटल्यावर आम्ही तिथूनच तिथं निघून त्यांच्या हॉस्पिटलला पोचलो. त्यांनी माझी ऑलरेडी त्यांना फोटो स्वामी डॉक्टरांनी पाठवलेलंच होतं, तरी पण त्यांनी माझे ते जे हे होतं एक्सरेचं ते बघितलं की म्हटलं की गरजेचं नाही आहे आता रॉडची, आणि आता तुमचं ब्लड वगैरे देऊन जावा, टेस्ट वगैरे करून घेतो, खरं तुम्ही उद्या सकाळी सात वाजता म्हणजे इथं हजर राहा, यायच्या अगोदरच त्यांना काय पोटाला घालणार असतं तर घाला, सातच्या नंतर इथं माझ्याकडे सातला डॉट या, सातच्या नंतर त्याला काही तुम्ही पोटाला घालू नका. आम्ही त्या पावणे सात वाजताच्या अगोदरच सगळं आवरून तिथं सात सात वाजून पाच मिनिट किंवा सातच्या आधी या दरम्यानचं सुमारासच आम्ही त्या ॲडमिट तिथं झालो. झाल्यानंतर एका अर्धा तासानं एका एक तासानं त्यांनी मुलग्याला आमचं सलाईन पण लावले. सलाईन लावल्यावर मुलगा झोपला तिथं.
झोपलं. मग सुमारास एक सव्वा एकच्या दरम्यानची त्यांनी त्यांची नर्स कोण होती त्यांनी आले की चला आत खाली, म्हणजे ते वरच्या ले ह्याच्यामध्ये होतो आम्ही ॲडमिट, चला म्हटल्यावर मी निरंजन माझ्या मुलग्याला घेऊन, म्हणजे पत्नी होती अवेलेबल, मी माझा एक किरकोळ एक कामासाठी मी बाहेर बसलेलो. मग आल्यानंतर त्याचा ड्रेस वगैरे बदलला. त्यांची एक अजून एक असिस्टंट म्हणजे डॉक्टर जे मेन डॉक्टर आहे त्याचा असिस्टंट येऊन त्याची छातीचं वगैरे असं जे काय असतंय की ते स्टेटस्कोपनं वगैरे फक्त चेक केला आणि ड्रेस वगैरे बदलून मुलग्याला आत नेले. आत नेल्यावर आपण पंधरा मिनटाचाच आहे म्हणून पहिला सांगितलेलं आहे, पंधरा मिनटात आपण आवरून येणार आहे. आणि एक पाच ते दहा मिनिट पण झालं नसेल, आम्ही थोडंसं त्या जवळचंच आम्ही कसं ते हे असतंय ना बाबा मुलग्याला आता आत नेले म्हटल्यावर क्युरियासिटी असते की लवकर यावं, वेट मग थांबलेलो. मला त्यावेळी त्या क्षणात माझा मुलगा वरडलेला आवाज आला आतनं की काहीतरी बाबा माझा मुलगा वरडला. मग त्या वरडल्यानंतर त्या माझ्या मुलग्याच्या नंतर त्यांची त्याचं डॉक्टरांची पळापळी, त्यांची फोन कॉलिंग, त्यांची सगळ्या गोष्टी माझ्या नजरेत यायला लागले. काचेत मी बघालो त्यांनी ओटीमध्ये काय करायला आहेत, बाहेर नर्स येऊन औषध घेऊन चालले आहेत, काय चालले. मग त्यावेळी त्यांनी परस्पर त्या बाहेरच्या लोकांनी बोलावलं, एवढंच मला असं असं कारण झालं आहे आणि मी बोलवलं, एवढंच निरोप दिले. हे लोक तिथं हजर झाले एक दहा प पंधरा मिनटात. आल्यानंतर ते ओटीमध्ये एक वीस मिनटाची त्यांची काहीतरी सुरू होतं. नंतर मला तिथं झाल्यावर पेशंट दाखवलं, त्यावेळी पूर्ण बेशुद्ध होतं. मला आत ओटीमध्ये नेलं होतं, त्यावेळी दाखवलं की पूर्ण त्याचं सगळं क्षमता ह्याच्यानं सुरू होतं, त्या पंपचं ह्याच्यानं सुरू होतं. आणि तिथून त्यांनी डायरेक्ट I C यूमध्ये ह्याच्यात घेतले ॲम्ब्युलन्समध्ये. आणि ॲम्ब्युलन्समध्ये माझं बसायला जागा नव्हती, माझं मिसेस तेवढं बसले, मी माझ्या गाडी घेऊन पाठीमागं. त्यावेळी डॉक्टर पण मला तिथे थांबलेले.
ओटीमध्ये जेव्हा पेशंट नेला तेव्हा त्यांनी काही डॉक्युमेंट साईन करून घेतले होते का तुमच्याकडे?
नाही सर, माझ्याकडे मी त्या दिवशी कुठल्याही डॉक्युमेंटाची सही घेतलेलं नाही आहे त्या दिवशी तरी. मिसेसचं घेतलं की नाही मला अजून कल्पना नाही, का म्हणजे मी त्या विचारलाच गेलेलं नाही अजून. आणि ॲम्ब्युलन्समध्ये घातले, मिसेस पुढं आल्यानंतर मी ते ॲम्ब्युलन्सच्या याच्यावरती जे लिहिलेला ॲड्रेस होता मला त्या ॲड्रेस मी फोटो काढून घेतलो आणि त्या ॲड्रेसवरनं मी शोधत इथे येऊन पोचलो. तेव्हापर्यंत आत सगळं नेले होते माझं निरंजनला आत नेऊन उपचार सुरू होते. लवकर का आपल्याला बघायला दिलेलं नाही का म्हणजे दोन तीन तासांनाच आपल्याला ते झाले की असं असं जरा मेजर हे झालं आहे, उपचार सुरू आहे. त्यानंतरचं हिस्ट्री काय पाच दिवसाचं हिस्ट्री आता चालूच आहे सर. त्याच्यानंतर मी त्या डॉक्टर्सनी तिथं बोलता बोलता हे सगळेजण गेल्यावर डॉक्टर पण थांबलेले. मी जरा दोन पिशव्या होते सगळं घेतलो, चार्जर वगैरे घेतलो. तर डॉक्टर थांबलेले ड्रेस ड्रेसवर होते. म्हटलं की साहेब तुम्ही पण चला की माझ्याबरोबर, जस्ट पुढं चला, मी तुमच्या पाठीमागच आहे म्हटले.
खरं डॉक्टरांनी इथं रात्री दहा वाजता माझ्याजवळ साडेनऊ वाजता मला भेटायला आले की आलेलं नाही आहे. मग इथलं रिपोर्ट्स पण काय काय मागवत होते, कारण माझ्या क्षमता नव्हती की आता मी स्वतःहून तिथं न्यायचं. आणि माझ्या सासऱ्याला मी निरोप दिला तर त्यांनी येत होते ऑन the way, जे नसोनवाडीतनं येताना ऑन the way असताना ते हॉस्पिटल जरा हॉस्पिटलला जाऊन या म्हटल्यावर तिथं त्यांनी गेले ना आले तेवढं. त्यानंतर हिस्ट्री सगळं इथलं सगळं काय काय सांगायचं म्हणजे आपण सांगण्यापेक्षा डॉक्टर लोक तुम्हाला सांगितलं असेल काय चाललंय. पुढे आपलं विनंती आहे की तिथं माझा मुलग्याला आम्ही काय करायला नेलो होतो आणि तिथं काय झालंय या गोष्टी तर आपलं भाऊजींनी यांनी मेवण्याने आमचं सांगितलेलं आहे. त्या गोष्टीचा कार्यकर्ता तेवढं पुढं व्हावं हेच माझी विनंती आहे. तेवढंच आहे सर, न्याय मिळाला पाहिजे सर. त्याच्याशिवाय माझं माझ्या मुलग्याचा आत्माला तर समजा अजून जिवंत आहे, मी बोलू शकत नाही आहे. ते मिळायचं असलं तर सगळेजण मिळून तुम्ही माझ्या मुलग्याला न्याय द्या. नमस्कार.